Lokseva Pratisthan संचलित पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्री प्रायमरी विभागाचा annual sports day मोठ्या उत्साहात साजरा झाला. फिटनेस फिएस्टा थीम साकारत आयोजित करण्यात आलेल्या या स्पोर्ट्स डेची सुरुवात बॅटन रिले व नृत्य सादर करीत झाली. त्यानंतर अडथळ्यांची शर्यत पार करीत नर्सरी, एल के जी व यू के जीच्या चिमुकल्यांनी शर्यतीबरोबरच इतर अनेक मजेशीर क्रीडा प्रकारात उत्साहानं सहभाग घेतला. चिमुकल्यांचा स्पोर्ट्स डे मधील सहभाग आणि त्यांचं सादरीकरण अत्यंत आनंद देणारं ठरलं. स्पोर्ट्स डेच्या निमित्तानं पालकांसाठी झुंबा नृत्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आजी आजोबाही सहभागी झाले. शाळेचे नृत्य शिक्षक फिरोज मुजावर यांनी या नृत्याचं संयोजन केलं. स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांचा यावेळी मेडल देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास मनीषा भवर व स्नेहल कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून आणि प्राचार्य शॉपिमॉन पी एच व प्री प्रायमरी विभागाच्या प्रमुख नेहा अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या annual sports डेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्री प्रायमरी विभागाचे शिक्षक शिक्षिका मिनल सुमनवार, प्रीती पवार, श्रुती निफाडकर, मृण्मयी देहेडकर, कविता साळी, रितुबाला, रश्मी अंबोरे, ममता पांडे, माधुरी घेराडे, वैष्णवी बारके, नेहा बालगुडे, भीमा राठोड, प्रसाद पांचपोट, प्रशासकीय कर्मचारी आणि सहाय्यक कर्मचारी आदींनी सहकार्य केलं.